सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये गुरुपोर्णिमा उत्साहात साजरी. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सिन्नर Yuva Dhyeya. शाळेच्या प्राचार्य मनीषा गुरुडे यांच्या अध्यक्षतेखाली गुरुपोर्णिमा साजरी करण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, बालगटाच्या मुख्याध्यापिका शीतल सहाणे, संगीत शिक्षक भारत मांडे, योग शिक्षक राजेंद्र नन्नवरे, कराटे शिक्षक भागवत बेलोटे, शीला नन्नवरे यांच्या उपस्थितीत विद्येची देवता सरस्वती व महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. शाळेतील सहशिक्षिका रेवती कदम यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर केले. शाळेतील सर्व शिक्षक कविता सांगळे, वाजे प्रियंका, पूनम बोडके, प्रतीक्षा पाटील, अंजली सुद्रिक, स्नेहल घुले, योगिता ठाकरे, वनिता कापडी, संगीता कदम, शालिनी देशमुख, रुपाली निर्मल, कामिनी दिघे, अलका सिंग, लहुदास घाणे, दीपक क्षीरसागर तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांचा इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी गुलाब पुष्प व पेन देऊन आपली कृतज्ञता व्यक्त केली. शाळेतील इयत्ता दुसरी ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी गुरु पौर्णिमेनिमित्त आपले विचार व्यक्त केले. यामध्ये स्वरा फड, साई बोरगावे, दौड संस्कार, पाटोळे काव्या, बेनके वेदांत, पाटील मानसी, शेख समा, मंडल साई या विद्यार्थ्यांचा समावेश होता. त्याचप्रमाणे गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून पहिली ते चौथीच्या मुलांनी श्लोक पाठांतर स्पर्धा व पाचवी ते दहावीच्या मुलांची गुरु या विषयावर स्वलिखित कविता स्पर्धा आयोजित करण्यात आली. शाळेतील सहशिक्षिका अलका सिंग यांनी गुरुपौर्णिमेचे महत्त्व सर्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. अध्यक्षीय भाषणात बोलताना शाळेच्या प्राचार्या गुरुडे मनीषा यांनी सर्व विद्यार्थ्यांकडून गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू या मंत्राचे उच्चारण करत आपल्या आयुष्यामध्ये गुरुचे स्थान काय आहे व गुरु जीवनातील दिशा दाखवण्यासाठी किती महत्त्वपूर्ण आहे हे देखील सर्व विद्यार्थ्यांना पटवून सांगितले. शाळेतील सहशिक्षिका घुले स्नेहल व पाटील प्रतीक्षा यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले. तसेच उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार अंजली सुद्रिक यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.